नमस्ते मैत्रिणींनो, PLANT LOVER चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर आज बघणार आहोत आपण ही इंडोर प्लांट. तर माझ्याकडे आहे बघा मैत्रिणींनो, हे तुमच्याकडे आहे का का नाही ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. तर इंडोर प्लांट आहे म्हणतात तिला, याला इंडोर प्लांट, पण त्याला आपण याची गरज आहे, उन्हाची गरज आहे. तर सूर्यप्रकाशाची प्रत्येक झाडाला गरज असते. तर याचं नाव आहे ते तर तुम्हाला तुमच्याकडे असेल तुम्हाला माहितीच असेल, एरिका पाम आहे. तर छान झाड असतं मैत्रिणींनो हे. तर मी जसं आणलं आहे ना ते नर्सरीमधून तसं त्याची वाढ एकदम छान होते, ती भरपूर प्रमाणात वाढ होते, बघू शकता तुम्ही. तर नवीन नवीन भरपूर प्रमाणात अशा फांद्या येत आहे. तर एक व्हिडिओ केलेला होता मी मागे, तर तुम्ही बघू शकता चॅनलवर की तेव्हा पण त्याची वाढ होत होती. तर हिवाळ्याच्या सीझनमध्ये थोडीफार वाढ त्याची थांबून जाते, पण पावसाळ्याच्या सीझनमध्ये असं त्याची भरपूर प्रमाणात वाढ होते. तर माती बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, तर त्याला अशीच माती लागते. जर आपण त्याला रोज प्रमाणात पाणी दिलं ना तर मग छान वाढ होते त्याची. तर एवढ्याच कुंडीमध्ये ते त्याची छान वाढ होते आहे. तर मग मी त्याच्यातच ठेवलेलं आहे त्याला, दुसऱ्या कुंडीत रिपोर्ट नाही केलं त्याला. तर तसं मोठी कुंडी लागेल, रिपोर्ट केलं तर अजून परत वाढेल, पण मी त्याची वाढ चांगली होत आहे ना त्याच्यामुळे मग मी त्याच्यातच त्याच कुंडीत ठेवलेले आहे. तर बघू शकता की ती अजून पण चांगल्या फांद्या येत आहे त्याला. तर असं पिवळ्या फांद्या वगैरे काहीच नाही अजून त्याला प्रॉब्लेम. तर मग त्याला मध्ये मध्ये मी स्प्रे पण करत असते पाण्याचा. पाणी खूप आवडतं या झाडाला, तर पाण्याचा स्प्रे करायचा. तसं फंगस वगैरे अजून तर काही दिसत नाही आहे. तर तुमच्या काही झाडाला असं काही वाढ वगैरे होत नसेल तर मग तुम्ही मध्ये मध्ये नीम ऑइलचा स्प्रे करायचा, बेकिंग सोड्याचा स्प्रे करायचा, तर मग छान वाढ होईल. तर बघू शकता हे खालचे जे पानं वगैरे असे पिवळे पानं वगैरे दिसले ना तर ते काढून टाकायचे, आणि असे काळे पण असे दिसले तर ते पण काढून टाकायचे आणि स्प्रे करत राहायचा मध्ये मध्ये, तर छान वाढ होते. तर हे इंडोर प्लांट आहे, पण ते घरात एवढी वाढ होत नाही त्याची. तर सूर्यप्रकाशात ठेवलं पाहिजे. खिडकीमध्ये जर सोय असेल चांगली, तिथं हवा वगैरे, तर तिथं पण ते वाढतं. पण मी त्याला गॅलरीत ठेवलेले आहे, तर गॅलरीत छान वाढ झाली त्याची. तर तिथं त्याला सगळ्या गोष्टी भेटतात, सूर्यप्रकाश पण भेटतो त्याला सकाळचा, आणि हवा वगैरे हवेशीर आहे ते झाड, त्याच्यामुळे त्याची छान वाढ झालेली आहे आता. तर तेव्हापासून या झाडांना जे आपण इंडोर प्लांट म्हणतो त्यांना काही एवढी असं खतांची आवश्यकता नसते.
त्यांना असं 2-3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी पण खतं दिले तरी चालतात. जे असं पानाचे झाडं असतात त्यांना काही असं केळाची सालं वगैरे यांची आवश्यकता नसते, फुलांच्या झाडांना जास्त आवश्यकता असते. तर मग मी काहीतरी 5-6 महिन्यापूर्वीच त्यांना खतं दिलेले होते. तर तेव्हापासूनच खतं दिलेले होते, तेव्हापासून मी खतं नाही दिले. तर मग आज देऊन टाकते म्हटलं. तर हा पावसाळ्याचा सीझन चालू आहे ना, तर मग आता वाढ चांगली आहे त्याची. तर हे बघा, थोडे कंपोस्ट देऊन टाकते मग मी. तसं या झाडांना असं खतांची एवढी आवश्यकता पण नसते, पण 4-6 महिन्यांनी थोडंसं कंपोस्ट देऊन टाकायचं. चहा पावडर जर असेल ती पण तुम्ही देऊ शकता. चहा पावडरमध्ये नायट्रोजन असतं ना, तर मग त्याच्यामुळे पानांच्या झाडांची भरपूर प्रमाणात वाढ होते. तर मग तुमच्याकडे जर चहा पावडर असेल तर मग ती पण तुम्ही देऊ शकतात. वरून मग माती टाकून द्यायची आणि पाणी टाकून द्यायचं वरून. तर मी नंतर माती टाकून देईल वरून. तर मग तुमच्याकडे जर कंपोस्ट नसेल ना, तर मग तुम्ही चहा पावडर टाकू शकता. तर यूज केलेली चहा पावडर पण चालेल आणि अशी पण चहा पावडर चालेल. तर जी आपण वापरतो ना ती फक्त 1 चमचा वापरायची आणि यूज केलेली 2 मुठ्ठी वापरायची. तर ती पण तुम्ही देऊ शकता. तर चहा पावडरमध्ये भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतं, त्याच्यामुळे मग जे पानांचे झाड असताना त्यांचे भरपूर प्रमाणात वाढ होते. तर तुमच्याकडे पण आहे का एरिका पाम झाड? नसेल तर नक्की घ्या, खूप सुंदर झाड असतं ते. तर डोळ्याला एवढं छान दिसतं त्याचे पानं, ग्रीनरी. आपल्याला तर रोज उठून डोळ्यांना असं ग्रीनरी जर आपल्याला दिसली तर मग आपल्याला छानच वाटतं. तर मग पॉझिटिव्ह ऊर्जा देतात ते झाडं आपल्याला. तर त्यांना बघून आपल्याला छानच वाटतं. सकाळी सकाळी आपलं त्यांचं दर्शन झालं की मग आपल्याला छानच वाटतं. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे झाड नसेल तर मग तुम्ही नक्की लावा. आत्ता पण तुम्ही नर्सरीमधून आणू शकतात, रिपोर्ट करू शकता. हा सीझन तर चांगलाच आहे पावसाळ्याचा. तर मैत्रिणींनो, झाडांचं असंच असतं की त्यांची थोडी काळजी घेतली, वेळोवेळी पाणी खतं दिल्यावर मग ते छान वाढ होते त्यांची. सगळ्या प्रकारचे त्यांना जर पोषक तत्व पूर्ण भेटले तर मग त्यांची वाढ छान होते. तर मैत्रिणींनो बघा मग कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.